आज आम्ही चाललोय बोनिलच्या अड्ड्यावर. तर आम्ही सगळे बघू शकता मित्र ये आज बोनिलच्या अड्ड्यावर चाललेलो आहे आम्ही. न तिथं फक्त हे मथुरच येणार आहे, बाकी अजून बैल येणार नाही आहेत. बघू तरी आपण चांगले चांगले बैल आल्यावर तुम्हाला दाखवू आम्ही. आपलं यो एक चाललाय प्रेम आमचा आणि हे दल्ली यो सचाबाई येत नाहीये. न बाकी आमच्या लाईव्हला पोरं आहेत, बाकी तिकडं तिकडं तुम्हाला दाखवू. बाकी आमची पोरं लाईव्ह आमचीच असते तिकडं. तुम्हाला लाईव्ह पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला आम्ही नंबर देऊ. आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे, याला जरा थांबलोय, तर थोडा ऊस पिऊन जाऊ आम्ही. गल्ली थांबलोय आणि मी त्यानंतर बोललो जाऊ, ऊन लागतंय म्हणून थोडा बोललो थंड थंड बरं वाटेल. पालेगावामध्ये पोहोचलेलो आहे आम्ही. आता इथून आम्ही जाणार आहे सरळ. ते बघू शकता पालेगावचा रस्ता. इथून आम्ही आता लगेच चाललोय. तर पुढे दाखवतो तुम्हाला, भेटतो आम्ही. चला. आता आम्ही आलेलो आहे अड्ड्यामध्ये, पोहोचलेलो आहे इथं. तर बघू शकता इथे क्रेज आहे, गाड्या वगैरे लागल्या आहेत सर्वांच्या. आता आम्ही थोड्याच वेळात आतमध्ये जाऊ, आता थोडं तुम्हाला दाखवू बैल वगैरे. इथं गुलाल घेतलेला आहे, जिंकलेलं आहे. अरे बघू शकता आपले स्कोर पण आहे तिथं. आणि हे फोर व्हीलर घेणारे हेच बैलगाडा आहे, बघू शकता तुम्ही. आमचे पोरं आता ब्लॉग मध्ये इथं कॅमेरामध्ये बसलेले आहेत. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे. तो पण आपलाच मुलगा आहे राजा. राजा ओय ओय आहे कर. आता राजा भाईचा रंग आलेला आहे आता. हे कॅमेरामॅनच्या आमचं रंग तर बघू शकता आता पब्लिक नाही इथं. आमचं राहुल भाई पण आहे इथं. दिसतंय मला दिसत नाही, काळोख दिसतंय पूर्ण. आमचा राजा भाई कॅमेरामॅन आता तिकडून येते, शरद येते. पोरा गँगची सगळी आज आलेले. यो येणार नव्हता तरी पण आला. याला कम माहित कोणता वास लागला याला. ऊन इतका नाही आहे, तू आलाच कोणत्या तरी मागं मागं आलेस तू, बाकी काही नाही. होत ना पोरी एक बघू शकता तुम्ही. आहे गाईस, तर आमचं यो इथं बघू शकता एक नंबरचा हावरा आहे. नुसते याला खायचीच पडली आहे. जिथे जिथे दिसेल तिथे तिथे टपरीवर खायलाच दिसते याला, बाकी काहीच काम नाही. एवढा भुकड आहे, पोट बघा याचा पोट ते अजून खायला एवढा भुकड आहे ना. आमच्या ग्रुपमध्ये यो पोरगा लय भुकड आहे.